शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या हळद चंद्राईच्या प्लॉटवर आणि इथं साधारणतः हळद जी आहे 15 दिवस झालेले आहेत कुकरमध्ये उकळणी करून. आता आपण इथं नेट टाकून इथं वाळवली आहे आणि परिपूर्ण हळद आपली जी आहे ही अशा प्रकारे वाळलेली आहे. आपण इथं बघू शकता. हळद वाळवल्यानंतर ही पॉलिश करण्यावर आली का नाही हे बघण्यासाठी आपल्याला हळद पहिले घ्यावी, नंतर अशी मोडून पाहावी. ती जर मोडत नसेल, कडक आली असेल तर समजून जावं की हळद आपली वाळलेली आहे. आणि हळद वाळल्यामुळं ही कितीही दाबली तरी मोडत नाही. आणि आता ही मोडत तर नाहीच आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिला दाबून बघायची, जाड असली तर ती पण मोडत नाही. कुठं लांब आहे तिला मोडून बघायचं, त्यामध्ये काही तुकडे कशा प्रकारचा आवाज येतो, असा कटकून आवाज जर आला असेल तर आपली हळद पॉलिशला आली असं समजावे आणि नंतर आपण पॉलिश करू शकतो. आता इथं पॉलिश करण्यासाठी अशा प्रकारे इथं हळद जमा करणं चालू आहे. इथं ढग आपण बघू शकता, तर इथं ढग आपण इथं अशा प्रकारे घेतलेला आहे. तर आता ही इथे एक नेट होती, या नेटवरचा माल पूर्ण आपण या ढगावर घेतलेला आहे, या नेटवर घेतला, इथं ढग लावला. आणि काही छिद्र असतात नेटला अशा प्रकारची, तर याच्यामधून जो माल सांडतो तो माल आपण अशा प्रकारची इथं जमा करणं चालू आहे, वेचणं चालू आहे. आणि जे नेट आहे या नेटवरचा मालसुद्धा आपण अशा प्रकारे इथं घेतलेला आहे आणि तो माल पूर्ण आपल्याला इथं ढगावर ढग लावून जमा करायचा इथं नेटवर अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर आपण हे पूर्ण हळद जी आहे, ज्याला फक्त हे शेंग जी आहे ही शेंगच फक्त आपल्याला घ्यायची आहे. आणि शेंग घेतल्यानंतर आपल्याला जेठा आहे तो त्यातून 10 दिवसांनी घ्यायचा आहे, कारण जेठाला वाळवायसाठी थोडा उशीर लागत असतो. तर हा आहे जेठा. तर जेठाला वाळवण्याला उशीर लागतो कारण जेठा जाड असतो, त्यामुळे तो लवकर वाळत नाही. तरी ऊन भरपूर तापलेलं आहे, अशा प्रकारे भरपूर तापलं तरीसुद्धा कडक ऊन असले तरी पण आपल्याला इथं वाळवणं चालू आहे. आणि सध्या उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे, तरी पण आपल्याला चांगल्या प्रकारे इथं वाळू घालणं आवश्यक आहे. आणि ही शेंग वाळल्यानंतर वाळली, आता पॉलिश करणं होणार आहे 2 दिवसात ढीग लावून. आणि त्याच्यानंतर हा जेठा बंडा त्याच्यानंतर आपल्याला पॉलिश करून पूर्ण आपण घरी नेऊ शकतो.